महिलांना खास प्रसंगी किंवा कोणत्याही कार्यक्रमाला साडी नेसायला फार आवडते. उन्हाळ्याच्या दिवसात मात्र साडी नेसणे थोडे अवघड वाटू शकते. सध्या फ्लोरल पॅटर्नचे कपडे खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि अशा आउटफिटमध्ये समर लुकही सुंदर दिसू लागतो. समर स्पेशल floral saree म्हणजेच फुलवंती साड्या, ज्या तुम्ही उन्हाळ्यातही परिधान करू शकता आणि आकर्षक दिसण्यासोबत कम्फर्टेबल लुकही मिळवू शकता. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एम्बेशिल्ड वर्क floral saree. नवीन लुक मिळवण्यासाठी तुम्ही या प्रकारची सुशोभित केलेली फुलांची साडी निवडू शकता. या साडीवर सुंदर काम केलेले आहे आणि त्यावर फ्लोरल प्रिंट डिझाईन देखील आहे. तुम्ही या प्रकारची साडी 1000 रुपयांना खरेदी करू शकता. तसेच या साडीत स्टायलिश लुक मिळवण्यासाठी तुम्ही मोती वर्कचे कानातले घालू शकता. चमकदार रंगाची एम्बेशिल्ड वर्क floral saree नवीन आणि स्टायलिश लुक मिळवण्यासाठी सर्वोत्तम पर्याय असू शकते. डिजिटल प्रिंट साडी. तुम्ही फ्लोरल प्रिंटमध्ये डिजिटल प्रिंट साडी देखील निवडू शकता. या साड्या वेल्वेटपासून बनलेल्या असतात आणि या साडीवर अतिशय सुंदर फुलांची डिजिटल प्रिंट डिझाईन बनवण्यात आलेली असते. रॉयल लुक मिळवण्यासाठी या प्रकारची साडी हा सर्वोत्तम पर्याय आहे आणि तुम्ही ही साडी 1500 ते 3000 रुपयांना खरेदी करू शकता. ऑर्गेन्झा floral saree. जर तुम्ही काही नवीन ट्राय करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही या प्रकारची ऑर्गेन्झा साडी निवडू शकता आणि या साडीत तुमचा लुक खूप सुंदर आणि स्टायलिश दिसतो आणि तुम्ही पार्टी किंवा कोणत्याही कार्यक्रमात जाताना ही साडी नेसू शकता. शिफॉन सॅटिन साडी. सुंदर लुकसाठी तुम्ही या प्रकारची साडी देखील स्टाईल करू शकता आणि या साडीतील तुमचा लुक खूप वेगळा आणि सुंदर दिसतो. कौटुंबिक पार्टी किंवा कोणत्याही खास प्रसंगी नवीन लुक मिळवण्यासाठी तुम्ही ही साडी स्टाईल करू शकता. ही साडी तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन 800 ते 1000 रुपयांपर्यंत मिळू शकेल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील समर स्पेशल floral saree किंवा या फुलवंती साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.